सगळंच अडकल एक रुपये भेटले चार महिने झालं एक रुपया दिला आपण तेरा शेतकरी साखर कारखानाथ शुगर वर्करच्या युनिट मध्ये आहेत आणि या तनाय सावंतच्या कारखान्यांना चार महिने झालं शेतकऱ्याचा एकही रुपया बिल दिलेलं नाही त्यानिमित्त आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने आज निवेदन दिलेलं आलो खरा एक आठ दिवस साजला यांनी बिल नाही काढलं तर पुन्हा आपण कारखान्याला किंवा गेटला टाळे तुटण्याचा किंवा आपल्याला अपेक्षित असणार आम आदमी पार्टीचा आम आदमी पार्टीचा आठ दिवसात तेरणा साखर कारखान्याने पैसे नाही दिल्यानंतर आम आदमी पार्टीच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाची आंदोलन या ठिकाणी करण्याचं आज आम्ही धोरण आखलेलं आहे धन्यवाद मी कोलेगावचा नानासाहेब राजाराम वाघमोडे तेरणा कारखान्याला ऊस चार पाच महिने झाले येऊन सुद्धा मला ऊस बिलाचा कुठलाही हप्ता मिळालेला नाही आणि पाच सहा महिने झालं बिल मिळून आम्ही अर्ज करून सुद्धा मला सुद्धा मिळालेला नाही कारखान्यानं मला लवकरात लवकर आडावन्स टोटली पूर्ण बिलाची पूर्ण रक्कम मला द्यावी मी आम आदमी पार्टीच्या वतीनं ना शेतकरी सहकारी साखर कारखान्या अंतर्गत म्हणजे जे आता भैरवनाथ शुगर वर्क्सनी तो ताब्यात घेतला आहे भाडेपट्ट्याने त्यांच्याकडे एक निवेदन देण्यासाठी आलो सध्या पाऊस चांगला पडत आहे आणि शेतकऱ्यांनी लगबग केली पेरणीसाठी वगैरे परंतु ज्या शेतकऱ्यांनी या कारखान्याला ऊस दिला होता शेत त्या शेतकऱ्यांना फेब्रुवारी मध्ये ऊस दिलेल्याची अद्याप त्यांचे बिल कारखान्यानं दिले नाही त्यासाठी आम्ही असताना निवेदन देण्यासाठी आलो होतो आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या खूप दिवस झालं शेतकरी चक्कर मारतायत पण त्यांना नाराज केलं जात आहे त्यांना रिकाम्या परतवलं जात आहे त्यामुळं आज आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं इथं प्रशासनाला विनंती करायला आलो होतो की त्यांची तात्काळ आठ दिवसाच्या आत बिल दिलं जावीत आता विषय असा आहे की खूप बारा वर्षांनी आम्ही आंदोलन करत असताना बारा वर्षांनी हा कारखाना चालू झाला याचा आनंद खूप होता परंतु जर कारखाना प्रशासनानं असं जर शेतकऱ्यांची बिलं अडवली बिलं दिली नाहीत वेळेवरती तर या कारखान्याचा असून अडचण नसून खोळंबा असंच होणार आहे त्यासाठी आज आम्ही बिराजदार साहेब त्यांचे होते अकाउंट ऑफिसर काहीतरी आहेत ते त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिले प्रशासनाला विनंती केली की ताबडतोब आठ दिवसाच्या आत तुम्ही शेतकऱ्यांची सर्व बिलं जी आहेत ते देण्यात यावी अन्यथा एम डी साहेबांना पण आम्ही फोन करायचा प्रयत्न केला mm, दोन तीन वेळाला त्यांना फोन केला त्यांनी काही रिसिव्ह केला नाही कॉल आम्ही त्यांना आता निवेदनाच्या माध्यमातून एक इशारा पण दिलाय की आठ दिवसाच्या आज जर आपण हे शेतकऱ्यांची बिलं जर अदा केली नाहीत तर मोठ्या स्वरूपाचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम आदमी पार्टीतर्फे करण्यात येईल